अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीने सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आंदोलनाचा इशारा. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने जात पडताळणी विभागाला कडक इशारा देत मागासवर्गीयांना होणाऱ्या अन्यायाविरोधात तक्रार निवेदन सादर केले. नाशिकमधील जात पडताळणी प्रक्रियेत होणाऱ्या त्रुटी, मनमानी नियम आणि भ्रष्टाचाराबाबत प्रशासनाला तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आणि याप्रसंगी राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, नाशिक ग्रामीण कार्याध्यक्ष रोहिणी वाघ, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रमेश चेवले, जिल्हाध्यक्ष समीर भडांगे, सचिव कुसुम चव्हाण आदी पदाधिकाऱ्यांनी जात पडताळणी उपायुक्त राकेश पाटील यांच्यासोबत पीडितांच्या तक्रारी मांडल्या. तक्रारींमध्ये बापाची जात पडताळणी झाल्यानंतरही मुलाकडून पन्नास वर्षापूर्वीचे कागदपत्र मागितले जाण्याची अडचण आणि भ्रष्टाचाराचे प्रकार अधोरेखित करण्यात आले. तक्रारींची तात्काळ दखल न घेतल्यास आंदोलन छेडलं जाईल असा इशारा समितीने दिला. उपायुक्तांनी सहकार्याचे आश्वासन दिले आहे. राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी नागरिकांना मानसिकता बदलून सामाजिक प्रश्नांवर संवेदनशील होण्याचे आवाहन केले. सारिका नागरे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आदरांजली वाहून स्त्री शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. रोहिणी वाघ यांनी जातीचे प्रमाणपत्र देताना कोणत्याही विद्यार्थ्याला त्रास होऊ नये असे प्रशासनाला सुचवले. जात पडताळणीसाठी कोणत्याही प्रकारची दिरंगाई किंवा भ्रष्टाचार सहन न करण्याची प्रतिज्ञा समितीने केली. समितीचे पदाधिकारी नागरिकांना त्यांच्या समस्यांसाठी त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन केले. रोखठोक पोलीस टाईमसाठी उपसंपादक विलास टी भालेराव. आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय कट करून परत चालू करा. वंदे मातरम. मी सारिका नागरे, भारतातील पहिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, समस्त स्त्रियांना उजेड दाखवणार उजेडाची वाट दाखवणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करते. आज आम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये विद्यार्थिनी, शिक्षण घेत असलेल्या महिला यांना कुठल्याही प्रकारच्या छोट्या छोट्या त्रुटींमुळे काही कागदपत्र मिळाल्या मिळण्यास किंवा caste certificate, caste validity certificate मिळवण्यास त्रासदायक होत असतं कायम, तर ते चुकीचे परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होऊ नये यासाठी आम्ही समाज कल्याण ऑफिसच्या उप अधीक्षकांना भेटलो आणि त्यांना अ, प्र- प्रश्न केले की या काय त्रुटी आहेत त्यांचे निरास निराकरण व्हावे आणि विद्यार्थ्यांना किंवा महिलांच्या शिक्षणात कुठ- कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी आपले सहकार्य असावे. त्यांनीही अ, चांगले आम्हाला अ, अ, आश्वासन दिले आहे की कुठल्याही प्रकारचे अ, त्रास विद्यार्थ्यांना, अ, मुलींना होणार नाही. आणि अ, आम्ही समाधानी आहोत की आज महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणावर अ, प- सर्व सुविधा मिळत आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमुळे कुठे त्या मागे राहू नये यासाठी आम्ही इथे आलो आहे. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने महिलांचे प्रश्न घेऊन आम्ही इथे आलो आहोत. महिला अ, अ, उच्च भरारी घेत आहेत, अ, त्यांना कुठेही अडथळे येऊ नये यासाठी पुरेपूर प्रयत्न आम्ही करत आहोत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व प- मान्यवर पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि अ, या या अ, प्रश्नांना अ, दुजोरा मिळावा, या प्रश्नांचे निराकरण व्हावे अशी अ, आश्वासन अ, अ, आम्ही त्यांच्याकडून घेतले आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलंय प्रश्नांचं निराकरण नक्कीच होणार आणि न झाल्यास आम्ही आंदोलनही अ, करू.
महिला पदाधिकारी आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या या महिला पदाधिकाऱ्यांप्रमाणे त्यांना स्वतःचा सत्कार करून घेणे किंवा स्वतःचा सन्मान करून घेणे याच्यापेक्षा त्यांनी महत्त्व दिलं का शिक्षणामध्ये जे असलेले गरजेचे मुद्दे ते आपण त्या त्या विभागामध्ये जाऊन त्या मुद्द्यामध्ये आपण समाजाला मदत करण्याचा प्रयत्न करूया. आणि याच करता महिला पदाधिकाऱ्यांच्या इथे उपस्थित असलेल्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, नाशिकच्या सचिव कुसुमताई चव्हाण, त्यानंतर ग्रामीण कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ यांचे आवर्जून मी कौतुक करतो. आणि आमच्यासारख्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या प्रत्येक प्रत्येक पदाधिकाऱ्याला आज अभिमान वाटतोय की स्वा सावित्रीबाई फुलेंचा जो जन्मदिवस आहे अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा.
किंवा येत्या या चार सहा महिन्यामध्ये जून जुलैमध्ये जी ॲडमिशनची प्रक्रिया आहे ही जर सुरळीत पार पडली नाही तर आम्ही यापेक्षाही कठोर आंदोलनाचा इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.